आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
मुलाचा पहिलाच वाढदिवस, हॉटेलमध्ये समोशांची ऑर्डर, परतताना भयंकर घडलं. भाजपच्या वॉर्ड अध्यक्षाला भर रस्त्यातच संपवलं. मुलाच्या वाढदिवसादिवशीच भारतीय जनता पक्षाच्या वॉर्ड अध्यक्षाची निर्घृण हत्या करण्यात आली. ही थरारक घटना आज शनिवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विटाभट्टी चौक परिसरात घडले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. सचिन उर्फ सोनू ओमप्रकाश शाहू, वय 40, राहणार शाहू मोहल्ला, वृंदावन नगर असं मृताचं नाव आहे. त्याचा भंगाराचा व्यवसाय आहे. हॉटेलमध्ये समोशांची ऑर्डर. प्राप्त माहितीनुसार आज शनिवारी सचिन याचा मुलगा प्रीत याचा पहिला वाढदिवस होता. त्यामुळे त्यांनी सायंकाळी परिसरातील नातेवाईक व मुलांसाठी छोटेखानी पार्टीचे आयोजन केले. सकाळी सचिन हे भाजपच्या बैठकीतही सहभागी झाले. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास विटाभट्टी चौकातील हॉटेलमध्ये समोशांची ऑर्डर दिली. ऑर्डर देऊन ते दुचाकी वाहनाने घरी जात होते. काही अंतरावर दोन दुचाकीवर चार युवक आले. त्यांनी सचिन यांना अडवले. दोघांनी धारदार शस्त्रांनी सचिन यांच्या शरीरावर वार केले. रक्ताच्या थारोळ्यात सचिन खाली कोसळले. त्यांचा मृत्यू झाला आणि मारेकरी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच यशोधरा नगर पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला. पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. फटकारल्याने सोनू संतापला. गणेश उत्सवादरम्यान परिसरात राहणारा सोनू नावाचा युवक मंडपात यायचा. मांसाहार करून आल्याचेही तो सांगायचा. त्यामुळे सचिन यांनी सोनू याला फटकारले. सचिन यांनी फटकारल्याने सोनू संतापला. त्याने कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने सचिन याच्या घरावर हल्ला केला. सचिन व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना मारहाण केली. सचिन यांनी यशोधरा नगर पोलिसात तक्रार केली, परंतु पोलिसांनी ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे सचिन यांनी पोलीस उपायुक्तांकडे तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी सोनू विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केली. तेव्हापासून सोनू हा संतापला होता. पोलिसात तक्रार केल्यानेच सोनूने साथीदारांच्या मदतीने सचिनची हत्या केल्याची माहिती सूत्रांना दिली. Maharashtra News Live मुंबईसाठी गजानन लोखंडेसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.